वरती
वर वर.
चला.
चला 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 साहेब साहेब इकडं.
या या तुम्ही या. हो हो. हा, सगळे साहेब या. काळवागे, चला चला या ते पुढे या. एक मिनिट भाऊ, भाऊ एक मिनिट. ते बाबा उपाध्यक्षाला घालतो पुढे जरा.
बहुतेक यातले सर्वांचे सर्वच तुमच्या परिचयाचे असतील.
जवळपास
इंजिनियर, डॉक्टर, प्राध्यापक, वकील.
पहिली पतसंस्था हो, तेच ना मग. चांगले मोठमोठे आले ते डॉक्टरांनो
लिमिटेड
मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची
पतसंस्था त्यांच्या हस्ते करेल की त्यांनी संस्थेच्या वतीनं त्यांचं स्वागत केलं.
मागा थोडा आवाज.
मराठा सेवा संघ त्यांची भावना माहिती आहे.
समोर.
हे छान छत्रपती संभाजीराजांची संघर्ष गाथा चित्र.
ओके. या साहेब, एक मिनिट. या ताई.
या या लेडीज या.
ओके.
ओके या. हा, ताई ताई समोर.
इकडे इकडे.
Okay okay
अहो, अहो, एक
okay okay.
Shivshri Pratapraoji Jadhav sir अशी विनंती करेन की शुभेच्छापर त्यांनी आता आम्हाला.
दोन शब्द.
मराठा सेवा संघ नागरी सहकारी पतसंस्था याचं रितसर असं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि उद्घाटक या नात्यानं सर्वप्रथम उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो. या पतसंस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री भटकर साहेब, आपल्या सगळ्यांचे परिचित, सहकार क्षेत्रामध्ये ज्यांनी अनेक वर्ष अधिकारी म्हणून काम केलं असे आमचे मित्र खरात साहेब, सर्व या पतसंस्थेचं संचालक मंडळ, सर्व त्यांचं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या संस्थेचे हितचिंतक, त्यांच्या सगळ्या संचालकाचा मित्रपरिवार, सर्व संचालिका, उपस्थित सर्व, तर म्हणजे पतसंस्थेबद्दल आपल्या सगळ्यांना मी काही सांगावं अशातला भाग नाही. माझी सुद्धा एक पतसंस्था आहे महाराष्ट्र अर्बन म्हणून. पण पतसंस्था आता आपण सर्व, मी आल्याबरोबर ज्यावेळेस संचालक मंडळाची यादी पाहिली, सगळे क्वालिफाईड म्हणल्यापेक्षा वेल क्वालिफाईड आणि अनेक वर्ष आपापल्या नोकरीमध्ये चांगल्या उच्च पदावर त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि अनुभव आहे. असं मला वाटते अशी पहिली पतसंस्था असेल आपल्या जिल्ह्यातली म्हणल्यापेक्षा महाराष्ट्रातली की सर्व इतकं क्वालिफाईड संचालक मंडळ सर्वच्या सर्व त्याच्यामध्ये आपण घेतलं. आम्ही ज्या पतसंस्था पाहतो की अनेक दिवसागणिक पतसंस्था उघडायला लागलेल्या आहेत आणि दिवसागणिक बंद पडायला सुद्धा लागलेलं आहे. खरं म्हणजे याच्यामुळं लोकांचा पतसंस्थेवरचा विश्वास हा कुठंतरी त्या ठिकाणी डगमगतो. पतसंस्था काढायला हरकत नाही, पतसंस्था ही चांगली चालली पाहिजे, शिस्त असली पाहिजे. पण बऱ्याचदा अनेक पतसंस्था आम्ही अशा पाहिल्या की त्याच्यामध्ये बडेजाव जास्त असतो, हे इंटेरियर त्याच्यामधलं सगळं हे आणि असे काही त्या ठिकाणी कार्यक्रम राबवले जातात की काही दिवसानंतर त्या पतसंस्था अडचणीमध्ये येतात आणि मग लोकांनासुद्धा त्या पतसंस्थेकडून लोकांच्या अपेक्षा ज्या असतात त्यासुद्धा काही लोकांच्या अपेक्षा वाढतात आणि काही चुकीच्या अपेक्षा लोक करायला लागतात. जरी असली तरी ही एक आपण बँक म्हणून त्या ठिकाणी चालवतो. लोकांचे पैसे डिपॉझिट घेणं आणि त्या घेतलेले पैसेच आपण लोकांना त्या ठिकाणी वाटत असतो. काही फार मोठा नसतो, साधारणतः दहा टक्क्याच्या जवळपास डिपॉझिट घेतले जातात. कुठं अकरा असते, कुठं नऊ असेल, कुठं बाराही असतात.
त्या ठिकाणी वाटल्या जातात. हा जो मधला तीन चार टक्क्यामध्ये आपल्याला बाकीचं सगळं पतसंस्थेचं कारभार जो आहे किंवा खर्च जो आहे तो त्याच्यातून करावा लागतो. बिघडलं तर मग मात्र ती पतसंस्था अडचणीत यायला वेळ लागत नाही. बऱ्याचदा असं आहे की ज्यावेळेस आपण कर्ज वाटप करतो, अनेक त्या ठिकाणी एन पी एमध्ये खाते जातात, त्याच्यामुळं सुद्धा अडचणी निर्माण होतात. अनेकदा लोक, मी पतसंस्थेचा अनुभव मला एक खरा साहेबाला त्यांच्यापेक्षा जास्त आहे, त्यांनी बँका चालवलेली आहे, की लोक कर्ज काढायच्या वेळेस तर सगळं काही कबूल असतात, पण भरते वेळेस जितका उशीर होतो आणि मग कालांतरानं ती रक्कम दुप्पटच्या वर जाते. मग लोक म्हणतात ओ टी एस करा, फिक्स डिपॉझिट भरून घेतलेले असतात, त्याचे वापस करताना काही पतसंस्थेला ओ टी एस करता येत नाही की तुझे एक लाखाचे दोन लाख झाले बुवा, पतसंस्था आहे तर तू दीड लाख घे, असं कोणी मान्यही करत नाही आणि आपल्यालाही म्हणता येत नाही. पण कर्ज परतफेड करणाऱ्या लोकांना मात्र ही अपेक्षा असते किंवा मी तर समजा लाख रुपये काढले होते, दोन लाख झाले आणि दीड लाख मिटवावं किंवा आणखीन कमी करावे. तर हे असे पतसंस्थेमध्ये जर चुकीचे व्यवहार झाले तर नक्कीच त्याचा मॅसेज लोकांमध्ये चुकीचा जातो आणि त्याचा परिणाम इतरही दुसऱ्या चांगलं काम करणाऱ्या पतसंस्थावर सुद्धा जातो. डिपॉझिटच्या बाबतीमध्ये आपण पाहतो की लोक त्यांच्या आयुष्यभराची मेहनत, कष्टाची, घामाची जी कमाई असते ती मोठ्या विश्वासानं जे संचालक मंडळ असतं किंवा इथले काम करणारे व्यवस्थापक असतील, कर्मचारी असतील, यांच्यावर विश्वास ठेवून त्या बँकेमध्ये पतसंस्थेमध्ये डिपॉझिट त्या ठिकाणी देतात आणि म्हणून त्यांची अपेक्षा आपल्याकडून असते किंवा माझ्या पैशाला कुठं धक्का लागायला नको, मला ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस मला परत मिळाले पाहिजे आणि त्यांच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही, अशा प्रकारचं काम सुद्धा आपल्याला या ठिकाणी करावं लागत असतं. आपण सगळे या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे जरी असले तर निश्चित चांगलं काम या पतसंस्थेच्या माध्यमातून होईल. मला वाटतं एक खरात साहेब, आता तुम्ही वेळ असला तर या जिल्ह्यातल्या पतसंस्थेत सगळ्यांना फेडरेशन आहेच, पण त्या फेडरेशनच्या माध्यमातून पतसंस्थावर अंकुश पाहिजे की तुम्ही डिपॉझिट किती ठेवलं पाहिजे याचं मार्गदर्शन झालं पाहिजे, सी डी रेशिओ तुमचा किती असला पाहिजे, तुमचं एन पी एचं प्रमाण किती असलं पाहिजे, वसुली कशी केल्या गेली पाहिजे, या या बाबतीचं बी मार्गदर्शन आहे. तर आजकाल तुम्ही पहा, कोणीही येऊन पतसंस्था, ज्यांना पतसंस्थेच्या बँकिंग क्षेत्रातलं अजिबात नॉलेज नाही, असेही लोक म्हणतात चला आपण नऊ दहा लोक एकत्र होऊन आपण पतसंस्था काढू. आणि मग त्या ठिकाणी जर काही गडबड झाली तर एका जरी पतसंस्थेत झाली तर दुसऱ्या पतसंस्थेबद्दल लोकांच्या मनामध्ये वातावरण किंवा गैरसमज निर्माण व्हायला सुद्धा उशीर लागत नाही. तर हे या पतसंस्थावरही आपण लोकांनी म्हणजे सगळ्या जिल्ह्यातून असे एक चांगले लोक त्याच्यावर घेऊन कंट्रोल ठेवण्याची आवश्यकता आहे. नाही तर बऱ्याचदा लोक डिपॉझिट जमा करतात, व्याजाचा दर आव्हान आता बारा साडेबारा टक्के व्याज देणाऱ्या पतसंस्था मी जिल्ह्यात पाहिलेल्या आहेत. आता साडेबारा टक्के व्याज दर देऊन तुम्ही लोकांचं डिपॉझिट घेतलं, तुम्ही काय व्याज दरानं देणार? जास्तीचा दिला तर ते लोक कशी परतफेड करणार? कदाचित आपल्याला माहीत नसेल की माझी पतसंस्था मी एकोणीसशे ब्याण्णवला चाळीस हजार रुपये भाग भांडवलावर सुरू केली. आज आमचे सहाशे कोटीपेक्षा जास्त डिपॉझिट. पण मला सांगायला की या गोष्टीचा आनंद होतो, ब्याण्णव ते दोन हजार पंचवीस हे तेहतीस वर्षात कधीच कोणत्या कर्जदाराची बातमी पेपरला छापायचं काम करलं, कोणाची जप्ती करायचं काम करलं. स्टेट बँकेत मी जरी पॉलिटिकल असलो, राजकारणामध्ये असलो, पण बँकेमध्ये कर्ज देताना वसुली करताना माझा कधीच हस्तक्षेप नव्हता. जिल्हा बँकेचा मी संचालक अध्यक्ष होतो, खरात साहेबाला माहीत आहे. तो त्या संस्थेचं हित हे संचालक, अध्यक्ष आणि तिथला अधिकारी कर्मचारी या सगळ्यांचं पहिलं ध्येय आणि उद्देश ते पाहिलं पाहिजे त्या पतसंस्थेचं हित. आज या ठिकाणी तुम्ही पहा, जिल्हा बँकेमध्ये सुद्धा मी होतो. मागच्या वेळेस आपल्याला नोटीस आल्यानंतर आपण कशा वसुल्या केल्या, अनेक लोक आपल्याला त्या लोन म्हणजे बँकेचे जे ज्यावेळेस कर्मचाऱ्यांचे खाते आपल्याकडून उठवले गेले, ट्रान्सफर झाले, त्यांच्या ज्या ओढ्या होत्या त्या ट्रान्सफर करताना अगदी माझे जवळचे ज्येष्ठ राजकारणातले सहकारी या लोकांसंग सुद्धा मी दुश्मनी घेतली, पण बँकेचं हित त्या ठिकाणी पाहिलं.
त्याचा परिणाम पुढे त्यांनी दाखवला.
हा
त्याचा परिणाम त्यांनी पुढे दाखवला.
दाखवलं त्या लोकांनी, खरं साहेबांना सगळं माहीत आहे. पण माझी भूमिका तीच होती की बा बँकेचा सभासद, बँकेचा डिपॉझिटर, आणि त्या काळामध्ये मी तो निर्णय घेतला म्हणून बँकेच्या विरोधात अनेक आंदोलनं झाली, पण लोकसहभाग त्याच्यामध्ये ती राजकीय आंदोलनं होती, त्याच्यामध्ये लोक नव्हते. त्याच्यानंतर मी मेहकर अर्बन बँक मी त्या ठिकाणी प्रशासक म्हणून खासदार असताना मी गेलो, पहिलं बॉडी डिझॉल्व्ह केली. एकमेव बहुजन समाजाच्या ताब्यामध्ये असणारी जर कोणती अर्बन बँक असेल ती मेहकर अर्बन बँक. बाकीच्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जिल्ह्यातल्या पाच अर्बन बँक आहेत, मेहकर, चिखली, मलकापूर, नांदूर आणि खामगाव. त्यातली एकमेव मेहकर अर्बन बँक होती की इथं सगळे सभासद मॅक्झिमम बहुजन समाजाचे त्या लोकांनी केलं. रिझर्व्ह बँकेची नोटीस आली की दुसऱ्या बँकेमध्ये विलीन करा, आणि त्यावेळेसच मला थोडासा वाईट वाटलं की बा बहुजनाची एक बँक जर अशी होत असेल तर लोक पुन्हा नाव ठेवतील की बहुजन लोकांना आर्थिक व्यवहार करता येत नाही, बँका चालवता येत नाही.
चालवत आहे.
आणि म्हणून मग मी स्वतः त्याच्यावर प्रशासक झालो, माझे दोन चार लोक प्रशासक घेतले आणि अगदी साडेतीन चार वर्षामध्ये ड श्रेणीमध्ये असणारी बँक मी बी प्लसमध्ये त्या ठिकाणी अडुसष्ट टक्के एन पी ए होता, म्हणजे तुम्हाला पटणार नाही, तो सात टक्क्याच्या आत आम्ही एन पी ए डिपॉझिट बोगस होते, अनेक लोकांच्या ठेवी होत्या, त्यांचे व्याज त्याच्यात जमा केलेले नव्हते, म्हणजे जे काही रेग्युलर काहीच नव्हतं त्या बँकेच्या ठेवलेलं सगळं डॉक्युमेंट हा कर्जदाराचे डॉक्युमेंट नव्हते.
आणि कर्जदाराचे तर असे होते की सत्तर टक्के कर्जदाराचे डॉक्युमेंट पण नव्हते. मी ते सक्तीनं माझा धाक दबाव वापरून सगळ्यांच्या रिन्युअल करून घेतल्या, काहीच्या भरून घेतल्या, काहीचं डॉक्युमेंटेशन शंभर टक्के कंप्लीट केलं, बिल प्लसमध्ये आले. पण ते आपल्या समाजाचा दोष असतो. नंतर पाच वर्षांना निवडणुका लागल्या, काही असे फालतू लोकांनी अर्ज भरले. मग मलाही थोडंसं असं वाटलं की काय आपण इतकं लोकांशी राजकारणात असून आपण लोकांशी आता कोणाचं कर्ज वसूल करणं म्हणजे तो काय आपल्यावर खुश थोडा राहते काही. तो निवडणुकीत मतदानाच्या दिवशी बरोबर दाखवते आपल्याला की कसं वसूल केलं होतं, ते परिणाम भोगले. आणि ज्यावेळेस त्या लोकांनी केले त्यांना म्हटलं कडे तुम्ही असं करू नका, त्या बँकेला तुम्ही द्या, नसाल तर मी राहत नाही तिथं, पण चांगले लोक द्या.
हां. बँकेत आहे ना त्या. तू बँकेत आहे का?
आम्हाला लढायचं ना आम्हाला पाहायचं. त्या म्हणलं लढता कशाला, अनापोच घेऊन टाका. मी बाकीच्या माझ्या सगळ्या लोकांना अर्ज विड्रॉल करून घ्यायला लावले, अनापोच त्यांच्या ताब्यात दिली. आणि आज पुन्हा दोन वर्षानं त्या बँकेला दुसऱ्या बँकेमध्ये विलीन करण्याचा ठराव दोन अडीच वर्षातच घ्यावा लागला. शेवटी आपल्यालाही लिमिट असते की आपण किती करणार, हे करणार. तर ते आले ते माझ्याकडे की बाबा आता पुन्हा तुम्ही घ्या. म्हटलं नाही, आता तुम्हीच चालवा. आता मी काय नेहमी लोकांसंग आता वसुल्या करायच्या, हे करायचं तर मी काय लोकांसंग दुश्मनच घेत बसणार आहे का? आता जे करायचं ते तुम्ही करा, मदत लागली तर मी करेन. पण हे असं सांगायचं तात्पर्य एवढंच की याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं एकमत, एक विचार आणि डिपॉझिट तेवढंच घेतलं पाहिजे की जितके वाटायसाठी आपल्याजवळ योग्य कर्जदार आहे. नाही तर आपल्याला डिपॉझिटची संख्या वाढवण्यासाठी आपण भराभर व्याजदर वाढवतो, डिपॉझिट जमा करतो. डिपॉझिट जमा झालं, C D ratio C D ratio maintain करायसाठी वाटावं लागतं आणि मग चुकी होतात वाटप करताना, आणि चुकीचे वाटप झाले की मग वसुली करताना होतात, आणि मग ते दोन तीन वर्षानंतर त्याचे परिणाम दिसायला लागतात. आणि मी सांगतो, मी जरी खासदार होतो, आमदार होतो, तर मी कधीच कोणाला एक रुपया डिपॉझिट माझ्या पतसंस्थेमध्ये टाका म्हटलेलं नाही, मी म्हणत नाही. आणि कर्जदाराला सुद्धा याला कर्ज द्या, हा माझा कार्यकर्ता आहे, अशी एकही केस तुम्हाला माझ्या कुठल्याही शाखेमध्ये सापडणार नाही. ते पथ्य मी पाळलं की तू जाय मॅनेजरला भेट, त्याला सांग, त्याला काय डॉक्युमेंट लागतात त्याची पूर्तता कर. त्याच्यामध्ये जर काही अडचण आली, तुझं मुद्दाम नाही म्हणत असेल तर मी बोलेल, पण चुकीचं कर्ज वाटप कधी आम्ही होऊ दिलं नाही. वसुलीमध्ये मी हस्तक्षेप केला नाही. जिल्हा बँकेच्या यांच्या वसुली होते, एकमेव डायरेक्टर मी असं होतो कोणत्या जिल्हा बँकेत की मी कधी वसुलीच्या आड बँकेचं कर्ज घेतलं तर लोकांनी भरलं पाहिजे, ती भूमिका आहे त्याच्यात. नाही तर मग बँका चालतील कशा? आज ही पतसंस्था आपण काढली, तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो. एक आदर्श पतसंस्था म्हणून पुढच्या काळामध्ये ही नाव लौकिकाला त्या ठिकाणी येईल, कारण की आपण सगळी चांगली मंडळी या ठिकाणी आहे. मला वाटतं आता रिटायर झाल्यामुळे वेळ भरपूर आहे, लक्ष द्या.
तर चांगलं लक्ष ठेवून आणि हिचा आदर्श दुसऱ्या पतसंस्था कशा घेतील आणि त्यासुद्धा चांगला कारभार पुढच्या काळामध्ये कसा करतील, निश्चित आपल्या माध्यमातून ते सुद्धा काम या संचालक मंडळाच्या माध्यमातून होईल. परत एकदा या मराठा सेवा संघ नागरी सहकारी पतसंस्थेला मी मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. माझं या ठिकाणी बोलावलं आणि सन्मानित केलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो.